पन्नासव्या वर्षी कर्जमुक्त जीवन कसं जगायचं? आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कर्ज घेतो, credit card loan, personal loan, home loan किंवा या व्यतिरिक्त असे खूप सारे लोन्स असतात जे आपण आपण घेतो आणि त्यानंतर एक टाइम असा येतो की त्याच लोनचं आपल्याला ओझं वाटायला सुरुवात होते, राईट? आणि अशाच प्रकारचं तुमच्यासोबत सुद्धा होऊन राहिलं असेल तर घाबरायची गरज नाहीये. हा व्हिडिओ ना तुम्हाला जबरदस्त हेल्प करणार आहे. पन्नासव्या वर्षी, चाळीसव्या वर्षी, पंचेचाळीसव्या वर्षी ज्या कोणत्या एजला तुम्ही असाल, तुमच्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी आणि कर्जमुक्त जीवन जगण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत न ठेवता जेवढेही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या जो कर्ज आहे, ज्या कर्जामुळं रात्रीची झोप उडालेली आहे, त्यांना सुद्धा रात्रीची झोप लागायला मदत होईल आणि कर्जमुक्त जीवन जगायला मदत होईल. नमस्कार, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach, आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की वयाच्या पन्नासव्या वर्षी सुद्धा कर्जमुक्त जीवन आपण कसं जगू शकतो किंवा कर्जमुक्त कसं होऊ शकतो. बघा, पन्नास वर्षाचे झालात असाल आणि अजूनही तुमच्याकडे home loan, car loan, credit card loan तुमची झोप उडवत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. असे खूप जण आहेत की ज्यांची झोप उडालेली आहे या सगळ्या कर्जांमुळे. पण हा व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर पद्धतीने debit free life प्लॅन देणार आहे, जो तुम्हाला कर्जमुक्त जीवन बघायला सुरुवात करेल. आता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रोसेस सांगतोय, ते तुम्ही समजून घ्या, अंडरस्टँड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला क्लिअरिटी येईल. पार्ट वन, पहिली गोष्ट तर तुम्हाला काय करायचं आहे, सत्य स्वीकारायचं आहे. पन्नास म्हणजे लाईफचा हा सेकंड हाफ असतो आपल्या, पन्नासवं वर्ष म्हणजे. आणि loan घेताना आपल्याला काही नाही वाटत, आपण loan घेऊन घेतो, बट ज्यावेळेस तो फेडण्याचा टाइम येतो ना, त्यावेळेस आपल्याला एक त्याचं ओझं झाल्यासारखं वाटतं. घेताना आपण म्हणतो की हा ठीक आहे, भरायचं आहे ना, ओके, काहीच वाटत नाही. पण त्यानंतर काही वर्षानंतर ना ते आपल्याला ओझं वाटायला सुरुवात होते. आणि लक्षात घ्या, कर्ज म्हणजे काय हो, जे काही फ्युचरमध्ये आपण इन्कम कमावणार आहोत ना, त्याचं कन्झम्पशन आहे, म्हणजे एक प्रकारची गुलामगिरी. तुम्हाला जाणवतं काय, कर्ज असताना आपण ते जे emi पे करतो ना, रात्रंदिवस मेहनत करायची, ते emi भरायचे, एका गुलामगिरीत जगण्यासारखं आयुष्य होऊन जातं. म्हणून मला तरी असं वाटतंय की यातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडावं. म्हणून सत्य पहिले जे आहे, कड़वा है बट सच यही है. आता पार्ट नंबर टू, जे काही तुम्ही कर्ज घेतलेलं आहे ना, कर्जाचं वर्गीकरण करा. तुम्ही कर्जाचं वर्गीकरण कसं करणार, तर तुमची पेन अँड पेपर घ्या आणि त्याच्यावर ना तुमचे कर्ज लिहा. तुमच्याकडे कोणतं कोणतं कर्ज आहे, होम loan आहे, कार loan आहे, पर्सनल loan आहे, क्रेडिट कार्ड loan आहे, किंवा अजून दुसरे कोणते लोन्स असतील, याची प्रॉपर लिस्ट बनवा आणि तीन भागात त्याला डिवाइड करा. तीन बकेटमध्ये त्याला डिवाइड करा: बॅड loan, मीडियम loan आणि गुड loan. कोणते loan आहेत बघूयात आपण. बॅड loan मध्ये टाका क्रेडिट कार्ड, पर्सनल loan, जे तुम्हाला पहिले क्लिअर करायचे. हे बॅड loan आहे, ह्या माणसाचा शत्रू आहे, हे माणसाला बर्बाद करणारे loan आहे. यांनी बँका श्रीमंत होतात, यांनी माणूस श्रीमंत होत नाही, राईट? त्यानंतर मीडियम loan. मीडियम कोणता आहे? कार loan, त्याच्यानंतर कन्झ्युमर ड्युरेबल loan. हे मीडियम कमी, थोडाफार बऱ्यापैकी रेट ऑफ इंटरेस्ट असतो. आणि हे तुमचे बॅड loan क्लिअर झाल्यानंतर पहिले तुम्हाला हे क्लिअर करणं गरजेचे आहे, मीडियम वाले loan, राईट? त्यानंतर good good loan, good but heavy, चांगले आहेत पण हेवी वाटतात. कोणते loan आहे? Home loan. आणि हे अशा प्रकारचे loan तुम्हाला क्लोज करायचे आहे फास्ट, बट विथ स्ट्रॅटेजी. तुम्ही म्हणाल की सर, अशा चांगल्या loan ला लवकर क्लोज करण्यासाठी काय स्ट्रॅटेजी आहे? बघा, तुम्ही loan घेतलं असेल, होम loan, let's see की तुमचा त्यावेळेचा सिबिल स्कोर काहीतरी कमी होता असेल आणि म्हणून तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट जास्त भेटला. जा ना, पुन्हा बँकेला व्हिजिट करा ना, त्यांना म्हणा ना, आता मागचे दोन तीन वर्ष झाले मी होम loan चा emi टायमावर पे करतोय, माझा सिबिल स्कोर इम्प्रूव्ह झालाय, जरा रेट ऑफ इंटरेस्ट कमी करा ना. ते नसेल करत तर दुसऱ्या बँकेला विचारून बघा, राईट? त्याचसोबत जेवढे तुम्ही loan चा emi पे करता ना, त्याच्या टेन पर्सेंट त्याच्या टेन पर्सेंट तुम्ही एस I P mutual फंडमध्ये गुंतवा. जेवढा रेट ऑफ इंटरेस्ट, जेवढा इंटरेस्ट तुमचा loan मध्ये जातो ना, त्याच्यापेक्षा तेवढा पैसा तुमचा त्या एस I P कॉर्पसनी तयार होतो आणि तेवढा पैसा तुमचा काय तुम्ही रिकव्हर करू शकता. टेन पर्सेंट तुमच्या एस I P मध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तर अशा स्ट्रॅटेजीज वापरा असं चांगलं आणि हेवी loan नील करण्यासाठी. पार्ट नंबर थ्री, पाच ऍक्शन स्टेप सांगतोय तुम्हाला मी, ज्या तुम्हाला फॉलो करायच्या. पाच ऍक्शन स्टेप काय आहेत? emi स्नोबॉल मेथड. पहिली पहिला पहिला पार्ट काय आहे? E M I snowball method. Start with small smallest loan. जे कमी अमाऊंट वाला loan आहे ना, ते लवकर नील करा पहिले. तर अमाऊंट येणारी असेल, एक्स्ट्रा अमाऊंट, ते त्याच्यामध्ये टाका आणि लवकरात लवकर ते नील करा आणि नेक्स्ट loan वर जा. पटापट पहिले स्मॉल loan पासून सुरुवात करा, ज्यांनी तुम्हाला मोटिवेशन पण मिळेल आणि कॉन्फिडन्स पण येईल. त्यानंतर सेल नॉन वर्किंग असेट म्हणजे काय? जे असेट तुमच्याकडे अशा असतील ज्या तुम्हाला पैसे देत नाही आणि पडू नये. एखादी सेकंड हँड गाडी तुमच्याकडे असेल जुनी पुराणी, नाहीतर एखादा प्लॉट असेल, घर असेल, ज्यातून तुमचं इन्कम काही नाहीये पण पडू नये. तुमच्याकडे ज्वेलरी असेल, वापरत नाही आहात बट कब्बटला गहाण ठेवल्यासारखी आहे. तर अशा प्रकारच्या नॉन वर्किंग असेट सेल करा आणि त्या तुमच्या हाय रेट ऑफ इंटरेस्ट जे तुम्हाला बर्बाद करून राहिले, रात्रीची झोप उडून राहिले, त्यामध्ये टाका. त्यानंतर तुमच्याकडे काही एफडीज असतील ज्याचा रेट ऑफ इंटरेस्ट असेल चार पर्सेंट, पाच पर्सेंट, तर मग मला सांगा, इकडे तुम्ही दहा पंधरा पर्सेंट पे करताय loan वर आणि त्या पाच पर्सेंटला रेट ऑफ इंटरेस्ट घेऊन काय करणार आहात? मोडून टाका आणि loan नील करा ना. इन्शुरन्स पॉलिसीज काही घेतल्या असेल, मॅच्युरिटी येणार असेल, त्याच्यातून येणारा जो पैसा आहे loan मध्ये टाका, लवकरात लवकर क्लिअर करा. नाहीतर मग काही लोक त्याला रिइन्व्हेस्ट करतात. अरे रिइन्व्हेस्ट करून करणार काय? तुझ्याकडे ऑलरेडी जो दुनियाभराचा जो तुझा शत्रू आहे ना, loan, high rate of interest वाला loan, तो आपला जास्तीत जास्त पैसा घेऊन जातो, त्याला आपल्याला नील करणं गरजेचं आहे. नेक्स्ट, इन्कम बूस्ट, इन्कम वाढवण्यावर काम करा. आज या डिजिटल युगामध्ये मल्टिपल ऑप्शन आहे. जे काही तुम्ही करताय ना, जॉब वगैरे करत असाल, शनिवार रविवारी सुट्टी असेल, त्यावेळेस तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता, कन्सल्टिंग करू शकता. ओके, त्याचसोबत तुमच्याकडे संध्याकाळी टाइम राहत असेल तर या डिजिटल युगाचा वापर करून इन्कम वाढवा. आणि त्याचसोबत स्टॉप न्यू loan, नवीन loan घेण्याचा विचार ना दूरदूरपर्यंत सुद्धा मनात येऊ देऊ नका बरं का, कारण ऑलरेडीच तुम्ही फसला आहात, अजून फसून फसून काय करणार, म्हणून नवीन loan घ्यायचं टाळा. नेक्स्ट आहे part number four, emotional peace and freedom. आता emotional speech peace and freedom म्हणजे काय? डोळे बंद करा, मी तर म्हणेल एक मिनिटासाठी डोळे बंद करून बघा, इमॅजिन करा की कोणताही emi नाहीये, ना टेन्शन आहे, ना ऑब्लिगेशन आहे. हेच तर खरं फायनान्शियल फ्रीडम आहे, हेच खरं फायनान्शियल फ्रीडम आहे. आणि loan loan free is equal to mind free and is equal to family time plus wealth building time. कर्ज मिटवलं म्हणजे तुम्ही पुन्हा तुमच्या आयुष्याचे मालक होता, गुलाम राहत नाही कर्ज मिटवलं की. नाहीतर तुम्ही बघा, कर्ज नव्हतं तेव्हाच जीवन आणि कर्ज आहे तेव्हाचा जीवनात काय फरक आहे. आणि मी सांगितलेल्या या इम्पॉर्टंट महत्वाच्या स्टेप जर तुम्ही फॉलो केल्यात तर पन्नासव्या वर्षी कर्ज फेडणं अवघड वाटतं, पण अशक्य नाही आहे बरं का, जर तुम्ही ठरवलं तर. पण त्यासाठी कमिटमेंट नक्कीच लागते आणि तुम्ही आजपासून देणार आहात ना ते कमिटमेंट नक्कीच देणार आहात, मला माहिती आहे. म्हणूनच तुम्हाला कमेंट करायची आहे, I will live debt free life, I will live E M I free life. आणि मी प्रत्येकाची कमेंट वाचणार आहे. जर तुम्हाला खरोखर डेट फ्री लाईफ जगायची आहे तर मी तुमची प्रत्येकाची कमेंट वाचेल आणि त्यावर रिप्लाय सुद्धा करेल. आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या मित्रांसोबत जो emi मध्ये अडकलाय, जो परेशान झालाय, ज्याची झोप उडालेली आहे, त्या नातेवाईकांसोबत, त्या मित्रमंडळीसोबत, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमाने वयाच्या पन्नासव्या वर्षी असेल, चाळीसव्या वर्षी असेल, पंचेचाळीसव्या वर्षी असेल, कर्जमुक्त जीवन जगायला मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून असेच चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत तुमच्या जवळ येत राहील. Stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil, Pritam Patil. Jai Maharashtra.